नमस्कार प्रेक्षकांनो, पाहुयात पुढील भाग. काल आपण पाहिलं की पूजाने सनीला रिटर्न गिफ्ट दिलंय. तो बॉक्स ओपन करतो, त्यात एक फ्रेम होती. दोघांच्या वेगवेगळ्या फोटोचे कोलाज केलं होतं. लग्नाचे सोडून बाकी सगळे फोटो एकत्र केले होते. अगदी एंगेजमेंट, पहिला सेल्फी, प्रेमाने बघताना, खांद्यावर हात का टाकला म्हणून पूजा रागाने बघताना. सनी एकटक फ्रेम बघत होता. काय झालं, आवडलं नाही? पूजा सनीकडे बघत. खूप छान आहे, I love it. Sunny तिच्याकडे बघत थोडा भावूक झाला होता. त्याला कळलं होतं, आजपर्यंत ती गिफ्ट देताना त्यामागे काहीतरी नक्की अर्थ असायचा आणि जे काही असायचं त्याच्या कायम मनामध्ये राहील असंच तिने दिलं होतं. आपण एक सेल्फी काढायचा? पूजा. आतापर्यंत पन्नास सेल्फी काढलीस आणि आता विचारतेस? सनी. अजून एक प्लीज. पूजा. सनी मागे उभा राहतो आणि पूजा पुढे उभं राहून सेल्फी काढते. याच वेळी त्यांचा अजून कोणीतरी फोटो काढतं. सनी आणि पूजा पार्किंगमध्ये येतात. ऐका ना, आपण ऑफिसला जाऊ, माझी लॅपटॉपची बॅग राहिलीये. पूजा. आणून देईल कोणीतरी. सनी कंटाळून गेला होता. नको ना, चला इथूनच जवळ आहे, आपण दहा मिनिटात पोहोचू. अजून पिऊनदादा पण असतील. पूजा. पूजा मुद्दाम सानिकाला त्या दोघांचे सेल्फी पाठवते, ज्यात सनी तिचे शॉपिंग बॅग्स घेऊन उभं असतो. क्लोज सेल्फी स्नॅपचॅटमध्ये काढलेले, त्यात ते दोघे खूप क्यूट, फनी वाटत होते. तर इकडे सानिका रागाने तडफडत होती. हिचं काहीतरी केलं पाहिजे. काय बघितलं म्हणून सर त्यांच्या वाईफला सोडून हिच्या मागे फिरतायत. एकदा सर माझ्या मुठीत आले की बघतेच हिला. थोड्या वेळातच ऑफिसच्या पार्किंगमध्ये येतात. तुम्ही थांबा, मी आलेच बॅग घेऊन. पूजा बोलून लिफ्टकडे जाते. तर इकडे सनी फोनवर बोलतच गाडीबाहेर फिरत असतो. मॅनेजरने दिलेले गुलाबाच्या फुलांचं बुके घेऊन सानिका तिच्या धुंदीत खाली येते. लिफ्टमधून बाहेर आल्यावर पार्किंगमध्ये समोरच सनी गाडीजवळ फोनवर बोलताना दिसतो. म्हणजे ही पूजा खोटं बोलली, सर तर इकडेच आहेत. सानिका मनातच खुश होत स्वतःचे केस सावरत लिपस्टिक चेक करते. आज सरांना प्रपोज करते. असंही त्या पूजापेक्षा मीच छान दिसते, मला नाही बोलणारच नाहीत. मग बघ माझी सत्ता. सानिका बुकेमधून एक गुलाबाचं फूल काढते आणि आनंदाने सनीजवळ चालत जाते. सनी नुकताच कॉल संपवून वळतो तर त्याच्यासमोर सानिका गुडघ्यावर बसली होती. Sir, I really love you. मला तुम्ही पहिल्या दिवसापासून आवडता. पण इतक्या दिवसात कधी बोलायला चान्सच भेटला नाही. सानिका इनोसेंट फेस करून बोलत होती. Look miss whatever your name, I am happily married, so stay away from me. Sunny. Sir, मला माहिती आहे मी तुम्हाला आवडते, पण लग्न झालंय म्हणून शांत आहात ना? अजूनही सानिका निर्लज्जपणे बोलत होती. सनी रागाने केसांवरून हात फिरवतो आणि समोर बघतो तर पूजा बॅग घेऊन उभी होती. सनी मनातच, आता तर कुठे सुरळीत चालू झालं आणि ही काय मध्येच आली. सनी पूजाकडे बघत. तिथेच थांबणार आहेस का? लवकर चल, उशीर होतोय. सनी रागावर कंट्रोल करत पूजावर ओरडतो. पूजा येत असते. सनी सानिकाला, मी तुमचा बॉस आहे, काय बोलायचंय त्याचं भान ठेवा. नसेल तर ऑफिसचा लास्ट डे समजा. सनी रागातच सानिकाकडे बघतो. पूजा जवळ आलेली असते. तिच्यासाठी दार उघडतो आणि स्वतः दुसऱ्या साईडने जाऊन बसतो. दोघेही निघून जातात. इकडे सानिका तडफडत असते.
आज दोघेही उघडपणे एकत्र गेले नाही. यांना दोघांना वेगळं केलं तर माझं लावणावणार नाही. आणि पूजा तुला तर या ऑफिसमधूनच काढून टाकेन. तेव्हा कुठे माझ्या मनाला शांती भेटेल. सनी आणि पूजा गाडीत शांत बसलेले असतात. पूजा सनीचा मूड बघून हळूच आपण आईस्क्रीम खायला जायचं? थोड्या वेळातच ते एका आईस्क्रीम पार्लरजवळ थांबतात. पूजा सनी घेऊन बाहेर येते. सनी काहीच बोलत नसतो. नक्की चिडलाय का नाराज झालाय काहीच कळत नव्हतं. सनी जाऊन दोघांना आईस्क्रीम घेऊन येतो. पूजा काहीही न बोलता खायला चालू करते. सनी मनातच कपाळावर हात मारतो. काय पोरगी आहे, मला येऊन ती कोण प्रपोज करते ही काहीच बोलत नाही स्वतःच्या धुंदीत. सनी चिडून एकटक पूजाकडे बघत असतो. पूजाचं लक्ष जातं तसं काय झालं? आईस्क्रीम विरघळेल, लवकर खा ना. पूजा: तुला अजूनही काहीच बोलायचं नाही? सनी रागावर कंट्रोल ठेवत. आधी खाऊन घ्या नंतर बोलू. बोलून पूजा सनीला तिचं आईस्क्रीम खाऊ घालते. दोघे गाडीजवळ येतात. हम्म बोला काय बोलू मी? पूजा: तिने मला प्रपोज केलं तरीही तू शांत बसलीयस. आपलं लग्न झालंय हे तिला जाऊन का सांगितलं नाही? सनी: ओह माझ्या डोक्यातच आलं नाही. सगळं फास्ट फास्ट झालं ना, त्यात तुम्ही ओरडलात. पूजा: सिरियसली? आता खरंच वाटतं तू माझ्यासाठी अजिबात पॉझेसिव्ह नाही. सनी चिडून तिला गाडीत बसवतो आणि स्वतः शेजारी बसतो. मी तिला जाऊन भांडू का? माझ्या नवऱ्याला का प्रपोज केलं? मला माहितीय तुमचं उत्तर म्हणून काही बोलले नाही. पूजा हसतच. सनी चिडून शांत बसतो. दोघे थोड्या वेळात घरी पोहोचतात. बाहेरच खाऊन आल्यामुळे पूजा न जेवता बॅग भरायला घेते आणि सनी जेवण करून वर जातो. सगळा बेड भरला होता. सनी डोळे ताठ करतच लॅपटॉप घेऊन सोफ्यावर बसतो. आपण किती दिवसांसाठी चाललोय? पूजा: आपण नाही तू. मी तुला उद्या सोडेन आणि परवा निघेन. पण सनी मग मी? सनी: एक महिना. सनी: काय? एक महिना? नाही नाही एक आठवडा बास. माझा क्लास आहे. पूजा: ते ऑनलाईन अटेंड कर. सनी: म्हणजे तुम्ही एक महिना सोडणार? पूजा: हो. सनी. पूजा नाराज होतच बॅग आवरते. दोन बॅग बास. सनी तिचं आवरून झाल्यावर बेडवर ये. पूजा रागाने बघत असते. चल झोप. उद्या दुपारी निघू. तुझं अजून काही राहिलंय का चेक कर. सनी. पूजा बेडवर येऊन झोपते. खरंच मी एक महिना जाणार? पूजा शांतपणे हो. मग परत सारखं म्हणायचं नाही मम्मीची आठवण येते. सनी. पूजा चिडून सनीला पाठ करून सगळं ब्लँकेट ओढून घेऊन झोपते. सनी हसतच तिच्या ब्लँकेटमध्ये जातो आणि मागून मिठी मारत किती गं चिडतेस? बोलतच सरळ सरळ करून पाठीवर झोपवतो आणि गाल ओढत असतो. पूजा हात काढते आणि दुसरीकडे बघायला लागते. सनी तरीही एकटक बघत असतो. बच्चा इकडे बघ ना. सनी. पूजा बघते तर सनी एकटक बघत असतो. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात. तेवढ्यात पूजाच्या पोटावर थंड हात जाणवतो तसं पूजा डोळे मोठे करते. सनी मिश्कीलपणे हसतच तिच्याकडे बघत हळूच तिचा शर्ट थोडा वर करून पोटावर हात ठेवलेला असतो.
पूजा पटकन हात बाजूला करते. सनी हसतच आता तिचे दोन्ही हात दोन्ही बाजूला पकडून ठेवले होते. माझं तुझ्यावर प्रेम आहे मग असं कसं विचार करतेस मी तुला मिस करेन का? सनी: मग मी विचारलं तेव्हा का बोलला नाही तुम्ही? पूजा अजूनही तिथेच अडून बसली होती. ते बघून सनी मी तुला खूप मिस करेन. बोलतच तिच्या मानेवर, गालावर. ओठ फिरवत शेवटी ओठांवर ओठ टेकवतो आणि पॅशनेटली किस करायला लागतो. अगोदर शांत बसलेली पूजा नंतर साथ देते पण थोड्याच वेळात श्वास गुदमरायला लागतो. तसं पूजा फोर्सने हात बाजूला करायचा प्रयत्न करत असते पण सनीने घट्ट हात पकडल्यामुळे जरासुद्धा हलता येत नव्हतं. शेवटी न राहून पूजा सनीच्या ओठाला चावते तसं तो बाजूला होतो. वेडी आहेस का? किती जोरात चावलंस? सनी हात सैल करत. पूजा श्वास घेत शांत पडली होती. नंतर त्याच्या खांद्यावर एक फटका मारते. असं कोण किस करतं? हातपण किती घट्ट पकडलेत. मला श्वास पण घेता येत नव्हता. पूजा: ओह, जास्त पॅशनेटली झाला का? सनी हसत. उद्या न्यूज आली असती किस करताना मुलगी मेली. बोलतच पूजा चिडून त्याच्या दंडाला चावते. वेडे, मी का मरू देऊ तुला? अजून आपल्याला भरपूर काही करायचं आहे. सनी डोळे मिचकावत. जाऊदे, तुमच्याशी काय बोलायचं म्हणजे स्वतःचंच खरं करतात. बोलतच पूजा झोपून जाते. थोड्या वेळात सनीही हात टाकून झोपतो. दुसऱ्या दिवशी सनी जिमला जाऊन आला तरीही पूजा उठली नव्हती. ते बघून सनी त्याच्या अथक प्रयत्नांनी पूजाला उठवतो. पूजा दंडाला हात धरतच उठते. पूजाला आई गं दुखतंय. पूजा सनी आवरतच. काय झालं? तुम्ही रात्री माझ्या हातावर डोकं ठेवलं, हात अवघडून गेलाय. पूजा: बरं आवर आणि ऑफिसमध्ये लवकर ये हॉस्पिटलमध्ये जाऊ. नंतर गावाकडे निघू. सनी: बघू गरज नाही. पूजा: आपल्याला गायनॅकॉलॉजिस्टकडे पण जायचं आहे. सनी फाईल बघत. हात दुखायला लागला तरी त्यांच्याकडे जायचं. पूजा डोळे मोठे करत वेडे, तुझे पिरियडचे प्रॉब्लेम्स आहेत ना त्यासाठी. सनी: ओ पण पूजा बोलत असते की सनी: आता मला वेळ नाही, लवकर ऑफिसला ये जाऊ. आज विहान ऑफिस जॉईन करतोय. सनी निघून जातो. मला आधी तरी सांगायचं मी पण आले असते. पूजा: आता नंतर येशील तेव्हा भेट. बाय. सनी. पूजा तिचं आवरून खाली येते. शेवटी ती आणि इरा ब्रेकफास्ट करतात. परत बॅग चेक करून दोघांची पॅक करते. दुपारी लवकरच ऑफिसला जाते आणि स्वतः वर जाऊन विहानला विश करते. नंतर ते दोघे एकत्रच हॉस्पिटलमध्ये जातात. सनीसुद्धा डॉक्टर कॅबिनमध्ये येत असतो. हे बघून तुम्ही कुठे येताय? मी जाऊन येते, तुम्ही बसा. पूजा: नाही मी पण येणार. बोलतच सनी कॅबिनमध्ये येतो. जाऊदे बोलून पूजा आणि सनी डॉक्टरच्या समोर जाऊन बसतात. पूजा लाजत असते पण नंतर प्रॉब्लेम सांगते. तसं त्या लेडीज डॉक्टर एक नजर सनीकडे बघून पूजाला तुमची फिजिकल रिलेशनची फ्रिक्वेन्सी काय आहे?
आहे तसं? सनी मनातच उगाच आलो. पूजा मनातच आता काय बोलू? आमच्यात काहीच नाही. नको त्यापेक्षा हे सोपं आहे. I am virgin. दोन मिनिटांसाठी डॉक्टर डोळे ताठ करतात. नंतर आर you sure? कारण त्यानुसार मी मेडिसिन देणार आहे. डाएट सांगेन. नाहीतर उगाच प्रॉब्लेम नको. Doctor yes. Pooja doctor medicine देतात. पूजा आणि सनी बाहेर येतात. दोघे मेडिसिन घेऊन गाडीत जाऊन बसतात. तरी गार्डची गाडी मागे बघून आता गावाकडे जातोय यांची गरज नाही. पूजा तरीही असू दे. सनी मी नाही जाणार. मग चला माघारी जाऊ. एक तर मी गावात राहणार ही अशी लोकं मागे घेऊन फिरू काय? पूजा चिडतच बरं ते माझ्यासोबत परत येतील? सनी शांततेत. सनी त्याचं काम करायला घेतो. पूजा मोबाईल बघत असते. थोड्या वेळात पूजा नंतर कंटाळून सनीच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपी जाते. काम संपवून सनी मागे डोकं टेकवून झोपून जातो. नंतर जाग येते ते सनीच्या आवाजाने. तो कोणावर तरी ओरडत होता. पूजा डोळे चोळतच उठून बसते आणि गाडी थांबवते. पूजा ड्रायव्हरला विचारते तर कळतं थोडावेळ थांबणार आहे. पूजा हळू सांगते मी फ्रेश होऊन येते. सगळेच निवांत थोडावेळ तिकडे थांबतात. संध्याकाळची वेळ होती. वातावरणात हलका गारवा जाणवत होता. आकाशात तांबूस पसरलं होतं. सनी फोनवर बोलतच होता. पूजा चिडून शांत बसली. फोन संपवून काय झालं शांत का बसलीस? सनी मग कोणाशी बोलू? तुम्ही तर काम करत बसलाय. तुमच्यासोबत प्रवास म्हणजे सगळ्यात जास्त बोर होतं. पूजा काम सोडून गप्पा मारत बसू? सनी मीच तुम्हाला एंटरटेनमेंट करत बसते. काम नाही ना? तिकडे गेल्यावर बघा एक पण कॉल करणार नाही. काम करत बसा कोणी डिस्टर्ब करणार नाही. पूजा सनी मनातच ही कितीतरी बडबड करते. कधी कधी काय बोलते कळत पण नाही. कोणताही टॉपिक द्या चालू होते. सनी हसतोय बघून मी काय वेडी वाटते का? हसताय काय? पूजा चिडून गाडीत जाऊन बसते. सनी ड्रायव्हरसोबत बोलून ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसतो. पुढे ये. सनी. पूजा काही न बोलता पुढे जाऊन बसते. थोड्या वेळाने त्यांच्या गप्पा सुरू होतात. त्या सनी ऐकत असतो आणि पूजा बडबडत असते. छान असं एंटरटेनमेंट करत असते. गावाजवळ आल्यावर सनी गाडी थांबवतो आणि बॉडीगार्डसोबत बोलून माघारी येतो. सनीची गाडी पुढे येते. ते कुठे गेले? पूजा तुला नको होते ना मग सांगितले माघारी जा. सनी खरंच? पूजा आनंदाने हो. सनी दोघे घरी पोहोचतात. सगळेच वाट बघत असतात. चहा पाणी करून गप्पा मारत बसतात. नंतर जेवण करून झोपायला जातात. प्रवासामुळे दोघेही कंटाळून गेले होते आणि त्यात पहाटेच सनी निघणार होता त्यामुळे लगेच झोपून गेले. पहाटे लवकरच सनी उठतो आणि स्वतःच आवरतो. बाहेर सगळेच उठले होते. आवाज येत होता पण पूजा चांगलीच साखरझोपेत होती. सनी आवरून झाल्यावर पूजाला उठवतो. डोळे चोळतच उठते. चल मी निघतोय आता. काळजी घे. सनी.
कपाळावर किस करतो आणि उठून जायला लागतो तर पूजा हात धरते. नको ना जाऊ, थांबा दोन दिवस, आपण एकत्रच माघारी जाऊ. पूजा सनीच्या पोटाला विळखा घालते आता काम आहे निघावं लागेल. आणि हो फोन कर मी तुला घ्यायला येईन. सनी: बरं चला मी कॉफी करते. पूजा केस बांधत, हो पण त्याआधीच सनीचा इशारा पूजाला कळतो कालचं आठवतं. नाही नाही तुम्ही चला. पूजा निघत. अगं मी आता महिनाभर नाही, एक तर दे ना. मी नॉर्मल करेन. प्लीज. सनी केविलवाणा चेहरा करत बरं आलेच मी ब्रश करून. पूजा फ्रेश होऊन येते. आज लग्नानंतर पहिल्यांदा दोघे एकमेकांपासून एवढे दिवस दूर राहणार होते. त्यात नवीन प्रेमात पडलेले दुरावा नको होता म्हणून इमोशनल झाले. नंतर पूजा स्वतःला सावरून सनीला बाय करते. गावाबाहेर आल्यावर जॉन दुपारी मीटिंग फिक्स कर आणि बाकीचे प्लॅन उद्या शेड्यूल कर. सनी सर, न्यूज चॅनलमधून आपल्या इन्फॉर्मरचा फोन आला होता. त्यांना तुमचे आणि मॅमचे फोटो भेटलेत. पण तुम्ही बोलल्याप्रमाणे अजून ऑफिशियली मॅमचे फोटो रिलीज केले नाहीत. पण एक्साइटली एक्झॅक्टली कोण लेडीज आहेत हे त्यांना माहिती नसल्यामुळे न्यूज हेडलाईनमध्ये तुमचं अफेअर टाकणार म्हणून म्हणत होते. जॉन: न्यूज चॅनल हेडसोबत बोलून घे. सनी: सर तुमचे फ्रेंड अंकुश सरांचं चॅनल आहे. तुम्ही जॉन बोलतच असतो की ओके मी बोलून घेईन. सनी सनी अंकुशला फोन लावतो. अरे किती दिवसापासून फोन केलास? अंकुश: ऐक माझं काम आहे बोलून सनी सगळं सांगतो. ओके मी बोलतो न्यूज कॅन्सल होईल. पण आता सगळं नीट आहे तर ऑफिशियल दोघांचे फोटो टाक ना. अंकुश: लवकर करेन. तू कुठेस? काय चाललंय? सनी: आता मुंबईत आहे. अजून दोन दिवस काम आहे. नंतर तुझ्याकडे पुण्याला येईन. अंकुश: अरे मी पण येतोय मुंबईत. आज रात्री भेटू. सनी: ओके. मी तुझ्याच हॉटेलमध्ये आहे. आज पार्टी करू. अंकुश: ओके चल बाय. सनी. सनी लवकर पोहोचण्यासाठी फ्लाईटने मुंबईला जातो आणि मोठ्या ॲडव्होकेटला भेटतो शक्य तेवढी निशाला जास्त शिक्षा व्हावी म्हणून. नंतर निशाला भेटतो. शांतपणे हसतच वेटिंग रूममध्ये येते. आपली डेट अशी होईल वाटलं नव्हतं. आज पहिल्यांदा मला तू भेटायला आलास. तिच्या डोळ्यात हलकं पाणी येतं. तरी सनीचा निर्विकार चेहरा असतो. त्या दिवशी तुमच्या दोघींमध्ये काय बोलणं झालं? सनी शांतपणे, असंच गप्पा, सहज गप्पा. निशा शक्य तेवढा रिलॅक्स चेहरा दाखवत. तसं सनी राग कंट्रोल करत अशा कोणत्या सहज गप्पा होत्या की ज्यामुळे तू सगळ्यांना बाहेर घालवलं होतं? तसं निशा खोटं बोलत मी तिला आपल्याबद्दल सांगत होते. एक मिनिट आपल्यात काहीच नव्हतं हे लक्षात ठेव. आणि कोणतं प्रॉमिस बोलत होतीस तू त्या दिवशी? सनी: ते काही नाही मी असंच बोलले. म्हणजे आम्ही फ्रेंड झालो ना? नेक्स्ट टाईम भेटायचं प्रॉमिस. निशा. सनी रागात, तिच्यापासून दूर राहा नाहीतर मी विसरून जाईन तू माझ्यासाठी चांगलं काही केलं होतं. मागे तिच्यामुळे वाचलीस लक्षात ठेव. तिच्याकडे असं काय आहे की जे माझ्याकडे नाही? निशा रागातच, तुला सांगावं एवढी तू इम्पॉर्टंट नाही. सनी ॲटिट्यूडमध्ये सनी निघून नुकताच बाहेर येतो तर पूजाचा फोन येतो. पोहोचलात का विचारायला. खूप छान वाटतं जेव्हा कोणी आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारं, आपली काळजी घेणारं असतं. हक्काने बोलणारं, भांडणारं, समजून घेणारे अशी सनीच्या आयुष्यात पूजा होती. दोघे एकमेकांना पूर्ण करत होते.
तर प्रेक्षकांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? आणि कहाणी म्हणजे यायला उशीर होतो त्याबद्दल खरंच एक्स्ट्रीमली सॉरी. पण आता मी प्रयत्न करेन की तुमच्यापर्यंत रोज भाग रोज हा भाग पोहोचला जाईल. धन्यवाद.